तुला कोणता पाहिजे बोल. पो- एकदा पोपटचा आवाज कर कॅमेऱ्यात, मग तुला पोपट दाखव.
मिठू मिठू.
मी चिमणी काय कोणता कोंबडी.
कोंबडी नाही ती.
कोंबडी नाही मग काय? वाघाची डरकाळी फोडू काय?
हा फोड.
हे पळून जातील लोक, म्हणून मी नाही बोललो. नाही बोलते अरे तिकडे वाघ बघतो आणि इकडे डरकाळी कोण फोडतो?
जरा छोटी झलक तर दाखवा आम्हाला. के वा.
पान घोड़ा जी, कृपया करके हम आप आप हमारे सामने आ जाइए, हमने पैसे दिए हैं.
हो.
NamkaranSohala, आज पेंग्विनचा NamkaranSohala ठेवायचा आहे. कसे दिले मासे?
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये महाग होतात.
महागच असतात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. आजच्या ब्लॉग मध्ये आपण जाणार आहे भायखळा स्टेशनला राणीची बाग बघायला, म्हणजे वीर जिजामाता उद्यान बघायला. आता सध्या आपण भायखळा स्टेशनवरती आहे. भायखळा स्टेशनवरून आपल्याला ईस्ट साईडला जायचं आहे. तिथून दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती ती हे उद्यान आहे. तर चला भेटूया आपण डायरेक्ट आता राणीच्या बागेमध्ये. आता आता सध्या आपण पोहोचलेलो आहे राणीच्या बागेमध्ये. पहिल्यांदा इथं आल्यावरती आपल्याला तिकीट काढायचं आहे. तिकीट काढायची प्रोसेस दाखवतो. चला, आपल्याला ऑनलाईन तिकीट काढायचं. Online, come on come on.
आता प्रोसेस सांगता.
आपल्याला चार काढायचे ना?
एक दोन तीन चार.
चार, सॉरी तीन चार. नेक्स्ट पन्नास रुपये तिकीट आहे. तिथे आल्यावरती आपल्याला प्रोसेस करायची.
आला गे आला आला आला.
गाईस तिकीट घेतलेलं आहे आम्ही. चला चला चला, टायगर पण आलाय तू बघ. वाघ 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 आहे वाघ.
वाघ आहे वाघ.
भाग भाग देखो शेर आया शेर, भाग भाग देखो शेर आया शेर.
शेर आहे शेर.
वाघाची डरकाळी फोडू काय?
हा फोड.
हे पळून जातील लोक, म्हणून मी नाही बोललो. नाही बोलते अरे तिकडे वाघ बघतो आणि इकडे डरकाळी कोण फोडतो?
जरा छोटी झलक तर दाखवा आम्हाला. काय वाघ जोरात आहे आमचा.
वाघाला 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 येलो.
वाघ बघणार आहे आपण आता.
अरे प्रत्येक वेळी तिथं असतो, प्रत्येक जेव्हा जेव्हा येईल तिथेच बसलेला असतो.
तो
माझे बाकीचे बघ फिरतोय आरो खातोय तिथं मस्तच बसलाय हा.
काय वाघ संकट जरा बघायला लागतो आपल्याला. वाघ संकटाच आहे, मला आतमध्ये जायला लागणार आहे. आता मी आत
अतिशय चिंतादायक.
जंगल आपल्या इकडचं बॉक्साईड अडवायला लागतंय बाई. काय जंगल नाश होणार आपल्या इकडचं.
आपल्याकडे वाघ कुठं आहे?
वाघ आपल्या इकडचा वाघ बघ हा. गाईज, राणीच्या बागेमध्ये खोटं बोलतायत, सिंह आणलेलं नाही. माझ्या मीच माझ्यासोबत सिंह घेऊन आलोय. हे बॅनर काढायला लागते मला वाटते, सिंह आलेलं नाही अजून.
यांना दाढी केली सकाळी.
सिंहानं दाढी केली सकाळी, सिंहानं दाढी केली म्हणून सिंह दिसत नाही. खोटं खोटं बॅनर आत्ताच्या आत्ता काढा. हा बघा सिंह. सिंहाची गर्जना कर ना, कर ना, कर ना, सिंहाची गर्जना कर. वाघ एक सोबत चालताना आणि अस्वलाला प्रत्येक वेळी जाते, याला जास्त खायला घालू नका. आता सांगतो, झोपतो सारखा सारखा
झोपतोय सारखा.
संडे येऊ नका. मला वाटतं संडे तर टाळा राणीच्या बागेत यायला.
चालू आपण हिप्पो बघायला.
पान घोड़ा जी, कृपया करके हम आप आप हमारे सामने आ जाइए, हमने पैसे दिए हैं.
हो. चला हिप्पो मास्टर, चला.
हिप्पोने आम्हाला डिसअपॉइंटेड केलं. आता क जाडी माणसं आळशी का असतात, ते हिप्पो सारखे असतात. ए बाबा, काय बोलतो तरी त्याला? काय केलं? Body shaming, no body shaming.
Busy आहे.
हिप्पो आंघोळ करतोय, आंघोळ केल्यावरती येऊ आपण. चला.
हा.
आता आलं सगळ्यात आवडता प्राणी.
कोणता हो?
माकड हो.
माकड. म्हणजे म्हणजे आपणच.
आपलाच. माकडांची माहिती दिली. रिसेस मॅकेक. वाव, बाहेरच्या देशातलं माकड आहे गाईस. विशेष मॅकव ते गट करून राहतात, ज्यामध्ये नर मादी त्यांची लहान पिल्ले यांचा समावेश आहे. ठीक आहे, आम्ही काय करू बाई? अरे सगळे संडेला झोपले सर.
झोपलाय म्हणजे आपण झोपतो संडेला तीन मध्ये
तिकडे होते माकड मालिश करतो. ठीक आहे.
अरे पडलं.
लागलंय का त्याला?
संडेला आंघोळ गेले, आंघोळ गेले सकाळ सकाळी त्यांनी.
हे कलर वेगळा आहे म्हणजे आंघोळ केली आम्ही, गोदरेजचं प्रोडक्ट मागवलं.
नंबर वन मित्रा. होय, ऐक की, खेळायला येणार काय?
बघतय बघतय बघतय.
खेळायला येणार?
हा, तू शटर स्पीड वाढव आणि कंटिन्युअसली क्लिक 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 click करत जा. वाढवलंस? सी सी बरेच भेटतील तुला. Have patience.
तो येतोय पुढे.
गाय आम्ही सांबर बघितले, ते थोडेसे वाचलेत, सल्लूबाईने थोडेसे ठेवले आमच्या, आणि मग ते इथं आणून ठेवलेत. काय सुशांत खोत, बरोबर की चुकीचं आहे?
चुकीचं करतोय, जे झालं ते चुकीचं झालंय.
जे झालं चुकीचं झालं, बरं झालं आतमध्ये ठेवले, त्या रस्त्यावरती ठेवले नाहीत. त्या जर रस्त्यावरती जर ठेवले असतेत ना मग झालं असं काम. काय बसलाय क्यूटसा भाई.
चला सांबर आहे.
आणखी एक डॉन.
ते बघ, स्नेल पण आहे.
पान पक्षी, फुलपाखरू, फुलपाखरू काय बघायचं यार?
फुलपाखरू काय गावाला पण असतं.
पीठ पे फुलपाखरू, पाटीव फुलपाखरू.
फुलपाखरू पाटीव फुलपाखरू, फुलपाखरू बघायचं नाही, पाटीव फुलपाखरू काढायचं. पेंग्विन बघायचं, पेंग्विन या मला पेंग्विन दाखवतो.
हा पेंग्विन बघायचं आपल्याला, नावं ठेवायचे पेंग्विन.
चलो, नाव काय ठेवायची पेंग्विनची सांग मराठीमध्ये.
बंड्या,
सखाराम, तुकाराम, आकाराम, काय बोला.
बंड्या, गोट्या, पिंट्या.
सकुबाई, चिवताई, खारुताई, मारुताई, काय ठेवायचं बोला. पेंग्विनची नावं ठेवायची आज. राजकारणी तापवत आहेत कोणती नावं ठेवायची, आम्ही सांगतो आता त्यांना काय नावं ठेवायची. गाईस पेंग्विन बघितल्यावर तुम्हाला कोणाची आठवण येते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.
कोणता पेंग्विन आवडतो ते सांगा.
पेंग्विन कोणता आवडतो? एक दोन तीन पेंग्विन. एक पेंग्विन चला, कोणता पेंग्विन आवडतो सर्वात?
चला पेंग्विन चला,
इथे तू मध्ये कोणता पेंग्विन आवडतो सांगा.
वन टू चला पेंग्विन. हा खतरनाक पेंग्विन आहेत, यांना बघून पेंग्विन पण लाजल. सध्या पेंग्विन बघायला आलो आपण. हा थंडगार वातावरण आहे.
भाई मॉलमध्ये आल्यासारखं वाटतं. गाईज मी खरंच मुंबई महानगरपालिकेचा आणि महाराष्ट्र शासनाचा धन्यवाद बोलतो की त्यांनी एवढं चांगलं नियोजन ठेवलं पेंग्विन पेंग्विनला आणि पूर्ण राणीच्या बागेत खतरनाक धन्यवाद तुम्ही आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल.
का
ए पेंग्विन इथे सुशांत इथे. ए पेंग्विनला नाव द्या गाईज, यांना नाव ठेवा. यांना आम्ही नाव दिले सखाराम, तुकाराम आणि चिवताई.
सखाराम काय सकू?
सक राईट साईडचा सखाराम, मधला तुकाराम आहे आणि तिकडचा सकुबाई.
हा हा
सकुबाईचे पप्पा बघा.
पोहोचते बघा, स्किल दाखवते आपले.
ए बाया गटका
हा
खाली गेला, खाली गेला.
हा
ए मासा पोपट, कमॉन. तुझा आवडता पक्षी कुठला? तुला कोणता पाहिजे बोल. पो- एकदा पोपटचा आवाज कर कॅमेऱ्यात, मग तुला पोपट दाखव.
मिठू मिठू.
मी चिमणी.
नाही तो
हा कोणता पक्षी? कोंबडी.
कोंबडी नाही ती,
कोंबडी नाही मग काय?
ते बहुतेक हे आहे, अं, नाही माहिती, चल बघू, गुगल करू.
नवीन कोंबडी, नवीन कोंबडी. धनेश, धनेश हा सर्व पक्षी आहे, माणूस पण खाऊ शकतो.
अरे भाई खरंच पक्षी तो जिवंत आहे भाई.
लहान सस्तन प्राणी, पक्षी, लहान सरपटे प्राणी, कीटक इत्यादी काही खाऊ शकतो. विशेष म्हणजे तो आपली शिकार अख्खी देतो.
शाबास.
किती पोपट आहेत होय. राखाडी पोपट आहे तू बघ, कबूतर सारखा दिसतोय.
कोणता?
उडाली भुर भुर माझा पोपट पिसाटला, ग तुझी चिमणी उडाली भुर भुर माझा पोपट पिसाटला.
अरे
हा सशासोबत जिंकलेला त्या कासव.
हा असतो, हा असतो प्राणी.
कासव सशाचं नाव बदनाम करणारा प्राणी कासव.
त्याच्यामुळे सशाचं नाव बदनाम झालं.
किती कासव आहेत बाहेर आहेत रे.
चांगलं आहे का? लय बारकी आहे. लय छोटी आहे. तू तो वर बसलाय बघ.
ए ते अठरा नक्की असल्यावर का का देवाचं कासव असतं ना? हा सुशांत खोत माहित नाही तुम्हाला?
हा काय माहिती नाही हो मला पण एवढं, मी काय एवढं देवधर्म कधी केला नाही. चला हा म्हणजे ते जरा लक्की असतं का?
अठरा अठरा नक्की असल्या ना ते कासव देवाचं असतं असं बोलतात. माझ्याकडे होतं अठरा नक्याचं. हो कासव आलं, कासव आलं.
ए देख म्हणू
हाय.
भावाला अंतर तुम्ही काय आमचं अंतर
हा तिथून तिथून.
मस्त आहे, हे चांगलं आहे.
इकडं
बुडबुडे पण नाही, मच्छर पण नाही.
पण काय आहे? मगर आहे रे हो,
नाही रे, लाकडे वे.
मगर आहे रे, मगर आहे रे बाबा.
लकडी आहे रे.
काय, आजचा दिवस आमचा चांगला जाणार आहे. आम्ही मुंग काय आहे मुंगूस, ह्याचं तोंड बघितलं की दिवस चांगला जातो.
येस, Chess champion.
सापाला खातो ना?
भाडतो आणि मारून टाकतो.
खायत नाही
माहित नाही.
सापाला, नाही खात ते.
शाकाहारी आहे प्युअर. चला.
आता पान पक्षी बघ, एवढं मोठं होतं.
हम्म राजहंस असतो ते. ते राजहंस.
काय भेंडी बाई, हा पक्षी आपल्याला पूर्ण खायला
पडल का रे फोन?
नाही पडत.
ती पडल माझा आता.
<laughs>
चोवीस पंचवीस.
गाईज, ह्या आम या राणीच्या बागेतल्या बघायला दाढे आले, पण एक माणूस आहे आमच्या इथं, त्याला अजून नाही दाढे आले. कुठे गेला हा सुशांत? कुठे गेला? <laughs> लपून बसलाय, लपून गेला.
हो, मला तर सकाळीच क्लीन शेव केले, सकाळीच क्लीन शेव केले.
बघायला दाढे आले पण याला नाही दाढे आले. सकाळीच गेले का? ठीक आहे.
चला. कसा वडापाव?
ए एक एक मासा बाहेर टाक भाई, संध्याकाळची सोय होईल संडेची. त्याला आवाज आहे.
खाऊ दे, खाऊ दे की जरा खाऊ दे चला.
मा
मच्छी वाले.
कसे दिले मासे?
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये महाग होतात.
महागच असतात.
आम्हाला स्वस्तातले दाखवा ना, मांदिली वगैरे.
नका खाऊ.
का?
नका खाऊ, आमच्याकडे शंभर रुपयेच आहे.
ही होती आपण राणीच्या बागेमध्ये केलेली मस्ती मज्जा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन मस्ती. चला.